धुळे जिल्ह्यातील पुरमेपाडा इथं दिनांक 17 रोजी सोमवार इथं नवनाथ महाराज मित्रमंडळ फलक अनावरण कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार रामदादा मनोहर भदाणे यांच्या हस्ते आयोजित केलाय. कार्यक्रमाचे समाजाचे अध्यक्ष साहेबराव यशवंत बाबर, भटक्या विमुक्त जाती जमाती समाज, तसेच विकास त्र्यंबक रौंदळे, माजी उपसरपंच, संस्थेचे चेअरमन शशिकाका यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाला रवींद्र राजेंद्र जगताप, अध्यक्ष नवनाथ मित्रमंडळ साखरी, तसेच नवनाथ मिरवणूकसाठी वडील प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत सोमवारी 5 ते 6 वाजता पुरमेपाडा इथं संपूर्ण नाथजोगी भराडी समाजाच्या समाज बांधवांनी नवनाथ जयंती निमित्तानं पालक व अनावरांच्या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं नवनाथ महाराज मित्रमंडळचे अध्यक्ष सुभाष नाना बाबर, उपाध्यक्ष विजय वेडू शिंदे, सदस्य निखिल नंदू शिंदे, छगन विठ्ठल बाबर, रवींद्र नाना सावंत, सुखा गोरख सावंत, अशोक सुखदेव शिंदे, राजेंद्र दयाराम शिंदे, सुरेश यशवंत सावंत, धोंडू पांडू शिंदे तसेच पूर्णपाडा येथील महिला कार्यकर्त्या व संपूर्ण समाजाच्या उपस्थितीत राहावे. यासाठी वामन रानू सावंत, सदस्य रघुनाथ भगवान सावंत, मोहन कडू शिंदे येणाऱ्या सर्व समाज भाविकांचे व नवनाथ मित्र मंडळच्या वतीनं अध्यक्ष सुभाष बाबर नवनाथ गुरुमंत्र तसेच नवनाथ महासिद्ध मंत्र ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमो, ओम चैतन्य जालिंदरनाथाय नमो, ओम चैतन्य मचिंद्रनाथाय नमो, ओम चैतन्य मिनीनाथाय नमो, ओम चैतन्य अँड बंगनाथाय नमो, ओम चैतन्य काणीपनाथाय नमो, ओम चैतन्य नागनाथाय नमो, ओम चैतन्य गहिनानाथाय नमो, ओम चैतन्य भारतीनाथाय नमो, ओम चैतन्य चौरंगीनाथाय नमो अशा महासिद्ध मंत्रनिमित्त कार्यक्रमास सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत आयोजित केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.